त्याच्यावर.
हा, अजून बोलतो ना.
पाकिट पडले बरं.
मीटिंग सरी जायलं आणि जेवण वगैरे व्हाय जायलं. पत्रकार होतात तेवढा आज सर्व येल होतात पावनखिंड हॉटेलमा आणि मीटिंग होती. अंग्रेज की जमाने का रणगाडा हटव वेल. राम राम मंडळी, स्वागत आहे तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ मग. आणि आत्ता व्हिडिओला सुरुवात होईनी ती म्हणजे ढोलबारामा आपण उन्हाव आणि आज व्हिडिओला सुरुवात करेल. तर आज आपण जाय ना सटाणाला. तर घर का टाईम भेटणे नाही, घाई घाई होती त्यामुळे मग आता अशा वाटे राहणार काय सटाणा आपण 15 मिनिटं पोची जाणारच. तर आपण आठवायचं ढोलबारामा आणि गाड्या पुरा चाली राहण्यात आणि आपण नाही तर आता दर्शन घेणार वजा. दर्शन लिहिलं देवबाप्पाना. तर ना मंडळी, आपण दर्शन लिहिलेलं आणि आता थोडा रिलॅक्स होऊ आणि परत जाऊ मग सटाणाला, कारण की वाटत होता की आपल्याला तेवढा टाईम पोचायणार नाही, पण आता ठीस वाटी राही ना की निघी जाऊस आपण आरामशीर निघी जाणार वजा. गाडी आपण तटलाय दिली. आज आपला मोठा भाऊन गाडी लिहून आव, ते पै मागीशनी घरनी गाडी गरज ते पहिले गाडी लिहून आव आणि मस्तपैकी वाटी राही ना. सकाळी सकाळी माणूस निघी येत, काय टेन्शन नाही हे की नाही. तर चालेल मंडळी, कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहील. आणि आपण जर चॅनलवर नवीन होस आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसा तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब कर देजा, व्हिडिओ आवडला तर लाईक करजा, शेअर करजा, कमेंट करायला भुलायचा नको. तर चालेल मग अशाच लागी राजा व्हिडिओ मग.
मला भेटा काय असेल तर तुमचं.
OTP कंपल्सरी महिन्यात आणि रेशन जर घ्यायला गेले ते कधी तुमचं नाव दिसत नाही.
आता एक छोटीशी गोष्ट तुम्ही केला तर काय होतं माहिती आहे का? एक पत्रकाराने आपलं काम करून त्या माणसाला किती अभिमान आहे त्याबद्दल असं.
हा मग. त्यांचं काय नाव?
संदीप
तात्याचं बी नाव
नाही, माझं
चालेल.
बाकी नाही ओळखत.
अहो तात्या.
आपलं नाही ओळखत.
तसं नाही.
सर, ग्रुपमध्ये तुम्ही
तात्यांचे आता प्रिय शिष्य कोण निघतील त्याच्यावर.
हा, अजून बोलतो ना.
आणि माझे करत असताना
मग टाकून घ्या. मोठा लकी ड्रॉ द्या ना माझा ना.
अरे.
ऐका ना.
मोठा म्हणजे
ते मी काय ऐका ना, ते मी काय पुढचं बोलत ते पूर्ण ऐकून घ्या.
ठिकाणी गोळा.
एका लकी मस्त मोठा लकी ड्रॉ होता एक एक इथे. तात्या, काय माहिती का, स्प्लेंडरचा विषय होता, समाई करून घ्या बरं.
दोघं काढून.
तीन निघाले.
बागलाण वृत्तांत.
तात्या.
तात्या.
म्हणजे एक झालं याच्यात एक प्लस पॉईंट काय झाला की ठराविक कोणी नाही, पूर्ण बागलाण वृत्तांत माझ्यासाठी प्रिय आहे असं.
हा, आमच्याकडे
हे दोन झाले.
हे परत दिलं.
भास्कर खारी.
अरे.
कोणाचे
दोनाची आता ती अशीच आहे बरं का.
ती अटकून गेली होती त्याच्यावर. जगदीश भदार.
थोडं लेट झालं पण काही नाही, उशिराने सुटलेली गाडी कधी कधी स्टेशनला बरोबर.
असं वाटतं सर विषय.
त्याचं प्रेमीच आहे माहिती.
नाही, तू इकडे ना बॉस काय म्हणतो?
मग एक फोटोच काढून घ्या डायरेक्ट.
सांगितलं.
नाही, ते काय वाटप चालू आहे असं नको बघा त्याच्या
हा, असं नको.
नाही.
इकडे पुढे घ्यावा.
लोक
नाही, सचिनला पाकिट पडलंय बरं का.
नाही, पाकिट काढलं होतं.
वाट्यात 500 रुपये.
अरे, इतका दंगा चालायचं मतदानाचा, तर आपण काय प्रामाणिक आहोत.
आता तर जवळ मीच आहे.
सध्या काहीच नाही.
एका नाही.
आता काय करताय? कोणतं हो ते वट्याचं का? माझं म्हणणं जाऊ दे जास्त. एक JCB आलेलं आहे इथं जवळ. त्यांचं म्हणणं ते लगेच.
तर काय मीटिंग वही जायला होती आणि आता जेवण करीश जस्ट आपण हात धुवना. तर आपली मीटिंग होती अठ पावनखिंड हॉटेलला न बाजूना नजारा आपली गाड्या तटला यायला मीटिंग सरी जायलं आणि जेवण वगैरे वही जायला. तर आता आपण गाडी पण चालना, ही गाडी आणायला आपली. तर काय बागलाण वृत्तांतना जेवढा पत्रकार होता तेवढा आज सर्व येल होतात पावनखिंड हॉटेलमा आणि मीटिंग होती. तर आपला सर साहेब चालणार ज्या बागलाण वृत्तांतना संपादक होत्या, हे की नाही. तर चालेल मग, नाहीपेक्षा अजून बरा निघ जायला. आपण हॉटेलवर येता येता थोडा उशीर होईल जाईल, त्यामुळे काही हॉटेलवर येताना आपण काढेल नाही, डायरेक्ट मिटिंगला निघायला. जिजामाता उद्यान मग आणि थोडासा रिलॅक्स हो आणि अठना लागत थोडा मस्तपैकी पटांगण व आणि अंग्रेज की जमाने का रणगाडा हटव अवेलेबल आणि बाहेरच रस्ता हायवे. तर बराच दिवस पहिना आपण काही अंग म्हणलं नाही. ज्यावेळेस कॉलेजला होता ना तर फक्त एक टाईम येईल होता. आणि बसू आपण एखाद जागा मस्तपैकी आराम फील करू. आणि खूप मोठा ग्राउंड हे की नाही देखील मस्तपैकी शांत वातावरण सटाणा मग बसायला एक नंबर. आणि आपण बस जाता एक ठिकाणी कुठं तरी कंटिन्यू लागी राहा. तर गाईज आपण उन्हावा आपला सुंदर सटाणा बस स्थानकवर. बस काही ना म्हणला नाही आणि आता पुरा डेव्हलप होई जायला नाही पेक्षा, हे की नाही.
आपण घरीला गेलोच गाईज आणि मस्त फ्रेश ब्रेश व्हायसनी रिलॅक्स फील करायला आपण गच्चीवर येलोच. आणि हो संध्याकाळना व्ह्यूज आपला गावना आणि नवा बी दिशी जायला हं. ती पहिल्या सांगतात असे, देव देव मला नवा नवा दे, तुला जुना जुनाच ले, अशा पहिल्या सांगतात. आम्ही पहिला हे करा ना आणि जी बी काय नवा वा ते आपण चंद्र अशा दिसना का आपण नवा वा हे करा ना, हे की नाही. अशी जुनी म्हणजे काय त्या जुन्या गोष्टी होत्यात. तर हो व्ह्यूज एकदम भारी, संध्याकाळना वातावरण हो. तर चालेल मंडळी, पूर्ण दिवसभरना आज काम निपटाय जायला आणि व्हिडिओला आपण अठच एंड करू. हो तर आज ना व्हिडिओ कशी काय वाटणार तुम्हाला आवडणार होता लाईक करजा, जास्तीत जास्त शेअर करजा आणि आपण जर चॅनलवर नवीन होस तर आपला चॅनलला सबस्क्राईब करजा. एक ना दोन कर देजा, म्हणजे वाटवाळा न करशाल दुसरा पण शेअर करा ना आणि ना एक ना दोन सबस्क्रायबर अशा वाढू देजा. बेटा मग.